एवढं छान मला रिझल्ट आलाय. सोयाबीन म्हणा, तूर म्हणा, हरभरा म्हणा, मला भरपूर शेतामध्ये उत्पादन भरपूर होऊ लागले. तर माझी इच्छा झाली की ह्या प्रोडक्टमध्ये दुसरं काही औषध आहे का आणि त्याची काही माहिती भेटेल का आणि काही त्याच्यात प्रगती होईल का, म्हणून मी आरकोट मारवाडीशी पाशी दुधाला येत होतो खाली दूध नेण्यासाठी. तर त्यांच्यापाशी एक माहिती मला भेटत गेली आणि मी ते प्रोडक्ट माझ्या घरी सगळ्याला, माझ्या लेकरा बाळाला, माझी मुलगी बी आहे, माझे लेकरं आहेत, त्यांना सुद्धा मी वापर केला, त्यांना रिझल्ट चांगला आला. तर चांगला आला तर माझी एक भावना झाली की आपल्या गावामध्ये की माझं एक टायफॉइडचं औषध आयुर्वेदिक देता देता हे सुद्धा देता येते का आणि ह्याच्यामध्ये माझी प्रगती होते का आणि पेशंटला बी बरा होते का, हे बघण्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर सहा महिन्यापासून मी ट्रीटमेंट चालू ठेवली. तर भरपूर लोकांनी रिझल्ट आला आणि साहेब लय चांगलं झालं असं येऊन मला म्हणलं. म्हणून माझी इच्छा झाली ह्या साहेब लोकांना इथं बोलवायची. आणि माझ्या शेतामध्ये बी तसाच प्रोडक्ट वापरल्यामुळं तिथं शेतातसुद्धा माझी प- प्रगती झाली. आजूबाजूच्या शेतकऱ्याला सांगून दे- दाखवून त्यांचं बी मी प्रगती करायच्या मार्गावर आहे. तर तर माझी गॅरंटी आणि माझ्या ह्या औषधाची गॅरंटी मी स्वतः घ्यायला तयार आहे आपल्या गावामध्ये.
चांगल्या शुभेच्छा तुम्हाला.
तर म, साहेब हे पुढलं त्यांच्या प्रोडक्ट त्यांची माहिती देतील आणि डेमो करून दाखवतील. बरं, धन्यवाद.